जय गो माता मित्र हो. आज आपल्या या श्री जगन्नाथ गोशाळेमध्ये या ज्या काय गोमाता आहेत यांच्या संरक्षणासाठी किंवा यांच्या सिक्युरिटीकरिता आपण खास पाकिस्तान बुली कुत्ता या नावानं हिमाचल उना या ठिकाणाहून आणि हरियाणा या ठिकाणाहून या पद्धतीचा आपला हा बगिरा या ठिकाणी आपण आणलेला आहे. आणि याच्याच जोडीला ही आपली या हसीना, अशा पद्धतीने हे दोन श्वान या ठिकाणी आपण यांच्या सिक्युरिटीकरिता, सुरक्षेकरिता आपण या ठिकाणी आणून ठेवलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीनं, अतिशय आक्रमक अशा पद्धतीचा हा आपला बगिरा या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि अतिशय शांत पद्धतीची ही आपली अशी हसीना.
एक खटोला जेल के भीतर, एक खटोला जेल के बाहर, बाहर आले पे शूटर बैठे, भीतरले पे बैठे।